नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि पुढच्या 90 दिवसात अशा कोणत्या घटना घडू शकतात की ज्याचा परिणाम येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचं आहे. आणि या परिणामामुळे मग अखेर येत्या 90 दिवसात जास्तीत जास्त कुठपर्यंत पोहोचू शकतो सोयाबीनचा बाजारभाव? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सोयाबीनची दर पातळी ही 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनचा बाजारभाव जसा देशातील घडणाऱ्या घटनांवरती अवलंबून असतो त्याच पद्धतीनं आंतरराष्ट्रीय घटनाक्रमावरती सुद्धा देशातील सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो. अमेरिका आणि भारत या दोन्ही देशाचं सोयाबीन हे एकाच वेळी मार्केटमध्ये येते, म्हणजे अमेरिकेत घडणाऱ्या घटकांचा व घटनांचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होत असतो. मग प्रथम हे बघणं गरजेचं आहे की अमेरिकेत येत्या 90 दिवसात काय काय घडू शकते. तर लक्षात घ्या मित्रांनो, येत्या 90 दिवसात अमेरिकेतून चीनला सोयाबीनची जी निर्यात आहे ती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि दुसरीकडे बांगलादेश व इतर देशांना सोयाबीन निर्यात वाढणार आहे. यामुळं पुढील 90 दिवसात अमेरिकेची सोयाबीन, सोयातेल व सोयाबीन निर्यात हे प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. याच्यामुळं आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव आहे त्या 90 दिवसात 13 ते 14 डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पुढील 90 दिवसात जर 13-14 डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर समजून घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा पुढील 90 दिवसात 5,500च्या लेव्हलला सुद्धा गवसणी घालू शकतो. याला सपोर्टिव्ह काही कारणं देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा आहेत, जसं की यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादनातील प्रचंड घट जी आहे, तर या घटीमुळे मागणी व पुरवठ्यात भविष्यात गॅप निर्माण होणार. शिवाय सरकार, व्यापारी, ऑइल मिलवाले हे मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करत आहेत. याच्यामुळे सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठ्याच्यात खूप मोठा गॅप हा येत्या 90 दिवसात निर्माण होणार आणि हा गॅप येत्या 90 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावाला सुरुवातीला 5,000 व त्यानंतर 5,500पर्यंत पोहोचवताना दिसू शकतो. म्हणजे येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव 5,500पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, ज्यांना 6,000च्या भावाची अपेक्षा आहे ते मे जूनपर्यंत थांबू शकतात. ज्यांना 5,500च्या भावाची अपेक्षा आहे त्यांना मार्च एप्रिलमध्ये हा दर दिसू शकतो आणि ज्यांना सध्या पैशाची आवश्यकता आहे ते 46-47 दरावरती सोयाबीन विक्री करू शकतात. आणि ज्यांना सोयाबीनची विक्री सरकारला करणं परवडते हमीभावावरती तिथं विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, प्रत्येकाची आर्थिक गरज वेगळी आहे, त्यानुसार आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण सोयाबीनची विक्री जर केली तर आपला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओमधील माहिती आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.